मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा केवळ टक्केवारीच्या मुद्द्यांमुळे कोसळल्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने ठाण्यामध्ये तीव्र आंदोलन केले. हे आंदोलन डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, ठाणे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहास देसाई, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली मासुंदा तलाव, जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर माफी देखील मागण्यात आली. या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मालवण येथील पुतळा कोसळण्यामागे भ्रष्टाचार आणि टक्केवारीचा आरोप केला आहे. त्यांनी सरकारवर तीव्र शब्दात टीका केली आणि या घटनेच्या विरोधात आवाज उठवला. पुतळ्याचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा देत या घटनेवरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, ठाण्यातील अनेक स्थानिक नागरिकांनीही आंदोलनामध्ये सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांप्रती आपली निष्ठा येथे व्यक्त केली. आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पोलिसांनी परिस्थितीवरती नियंत्रण मिळवले.
आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवतायत, त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलं तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते. कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? याची तपासणी का नाही करून घेतलीत? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान, गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. महाराष्ट्रातला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला, बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे हो. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची, महाराज म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. आज सगळ्यालाच तडा गेला.
या महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती, आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केले, संसदेमध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी, मतदारांना हे करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल, आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत. मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाहीतर दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना लोक जनताच या ठिकाणी घरी बसवेल.